अंकुशनगर जुना चराठा रोडकडे जाणारा हा रस्ता. हा आहे अंकुशनगर येथील रस्त्याची अवस्था. हा चराठाकडे जाणारा अंकुशनगर या भागातील रस्ता. यापेक्षा ही नगरपालिकेचा रस्ता आहे की एखाद्या ग्रामपंचायतचा रस्ता, त्याच्यापेक्षा देखील या रस्त्याची बिकट अवस्था आहे. या रस्त्याचे कित्येक वेळा आमदारांच्या हस्ते, मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटने झाली, परंतु हा रस्ता बनलेला नाही. ही बिकट परिस्थिती रस्त्याची. या रस्त्याच्या अशा परिस्थितीमुळे लोकांना मणक्याचे आजार, डोक्याचे आजार, वाहनं पडून अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. तरी याकडे नगरपालिका प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. म्हणून संपूर्ण अंकुशनगर भागातील नागरिक लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना व जिल्हा परिषद CO व सार्वजनिक बांधकाम मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटणार आहे.
माझं नाव शिंदे आकाश गंगाधर. अंकुशनगर रोड हा मी 10 वर्षापासून पाहतोय. एकदम मुरुम टाकून रस्त्याचं काम हे केलेलं आहे त्यांनी. रस्ता असा.